पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची माहिती आलेली आहे मित्रांनो. तेल कंपन्या चार ते नऊ रुपयापर्यंत आपले रेट्स कमी करू शकतात. आता समोर इलेक्शन सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा होऊ शकते. तर चार ते नऊ रुपयापर्यंत जवळपास एकशे सात रुपये पेट्रोल आहे, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये डिझेल आहे, तर याच्यामध्ये दोन तीन दोन तीन पाच रुपये कमी जास्त होऊ शकतात. तर हे एक खुशखबर म्हणू शकतो ग्राहकांसाठी. पण हे काय किती दिवस राहते आणि किती कन्फर्म आहे एक्झॅक्ट नोटिफिकेशन, जोपर्यंत आपल्याला खरंच तिथं जाऊन त्या मीटरपट्टीवर कमी रेट दिसत नाही तोपर्यंत याच्यावर काही कधी होईल काही कन्फर्मेशन नाही. ऑफिशियल अनाउन्समेंट झाल्याची वाट बघा, मी पण बघत आहे. ठीक आहे. आणि आता हे तीन दिवस स्ट्राईक वगैरे होता यांचा, ट्रकवाल्यांचं, ट्रक बिलकुल ड्रायव्हर्स आहेत त्यांचे, त्याच्यामुळे सुद्धा थोडासा इश्यू झालेला होता, पेट्रोल वगैरे भेटत नव्हता, पण आता सॉल्व्ह झालेला आहे. काही ठिकाणी मिळत आहे, काही काही ठिकाणी थोडासा तणावाचं वातावरण आहे, तर तो कॉम्प्लिकेटेड मुद्दा झाला आहे. शासन काहीतरी तोडगा काढेलच त्याच्यावर. आणि सगळ्यांच्या जो गुन्हेगार आहे त्याला कट्टर शिक्षा झाली पाहिजे, निर्दोषाला शिक्षा झालेली नाही पाहिजे. बिलकुल पारदर्शक कायदा आणि पारदर्शक न्यायव्यवस्था आणि जलद न्यायव्यवस्थेची गरज आहे. कायदे आहेत पण अंमलबजावणी फक्त कागदावर आहे, बाकी काही रियालिटी नाही. नाहीतर एवढा structured collection of data, structured संविधान आहे आपल्या देशाला लाभलेला, पण त्याचा वापर त्या लेवलनं होत नाही जसा होऊ शकते. देश आतापर्यंत बापा किती असा दुरुस्त झाला असता, पण हे राजकारणी लोक काही आणि काही काही अधिकारी लोक याच्यामध्ये सुद्धा आहेत, तर तो विषय आहे डीप बोलण्यालायक. ठीक आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.